खामगावच्या ज्युबिली मेमोरियल गव्हर्नमेंट जनरल हॉस्पिटलची इमारत बांधून जवळपास 90 वर्ष झाली आहेत. त्यावेळी या हॉस्पिटलमध्ये फक्त महिला आणि मुलांवर उपचार केले जात होते. नगरपालिकेच्या हॉस्पिटलमध्ये पुरुषांवर उपचार केले जात होते. खामगावची लोकसंख्या लक्षात घेऊन इथे एकाच इमारतीत सर्व सुविधा उपलब्ध करून द्याव्यात. वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर निलेश टापरे यांनी या मागणीची माहिती केली आहे. ते म्हणाले की स्वातंत्र्यपूर्व ब्रिटिश राजवटीत 7 मे 1936 रोजी या हॉस्पिटलच्या इमारतीची पायाभरणी करण्यात आली. त्यानंतर 1 डिसेंबर 1956 रोजी महाराष्ट्र सरकारनं हे हॉस्पिटल ताब्यात घेतले. त्यावेळी हॉस्पिटलमध्ये फक्त एकच इमारत होती. त्यावेळी अनेक देणगीदारांनी या हॉस्पिटलसाठी चांगली रक्कम दान केली होती. त्यांची नावं आणि त्यांनी दिलेली रक्कम अजूनही हॉस्पिटलच्या इमारतीच्या आत असलेल्या संगमरवरी दगडावर लिहिलेली आहे. सुरुवातीला या हॉस्पिटलमध्ये 20 बेडची व्यवस्था करण्यात आली होती. नंतर या हॉस्पिटलमध्ये 56 बेडची व्यवस्था करण्यात आली होती. सन 1970 साली 101 बेडची व्यवस्था करण्यात आली होती आणि आज या हॉस्पिटलमध्ये 300 बेड मंजूर झालेत. गरजेनुसार सरकारनं वेळोवेळी रुग्णालयाच्या आवारात विविध इमारती बांधल्या. कॅज्युअल्टी OPD इमारत, महिलांच्या सादरीकरणासाठी इमारत, नवजात शिशु काळजी केंद्र इमारत, डायलिसिस केंद्र इमारत बांधण्यात आली. या सर्व इमारती रुग्णालयाच्या आवारात वेगवेगळ्या ठिकाणी बांधण्यात आल्या. 2019 ते 20 मध्ये कोविडच्या काळात या रुग्णालयात रुग्णांसाठी ऑक्सिजन सिलेंडरची मोठी कमतरता होती. तेव्हाचे देणगीदार उद्योगपती बिपिन गांधी यांनी सुमारे 25 लाख रुपये खर्चाचा ऑक्सिजन गॅस प्लांट दान केला, जो अजूनही रुग्णालयातील रुग्णांसाठी फायदेशीर ठरतोय.
रुग्णालय खामगाव याची स्थापना म्हणजे ब्रिटिश गव्हर्मेंटनी या नवीन मेन बिल्डिंगमध्ये 7 मे 1936 साली याची कानोशिला झाली होती आणि जुबली मेमोरियल हॉस्पिटल म्हणून याचं नाव होतं. त्यानंतर 1 डिसेंबर 56ला महाराष्ट्र शासनाने हा दवाखाना आपल्या ताब्यात घेतला. पहिली जेव्हा दवाखाना सुरू झाला तेव्हा हा 20 खाटांचा होता. नंतर मग तो 56 खाटांचा झाला. मग 101, 1970 साली 101 खाटांचा झाला. मग त्यानंतर मग आता रिसेंटली मागच्या वर्षी आपला दवाखान्याचं 300 खाटांचा मंजुराचा GR आलेला आहे. आता साधारणतः या नवीन मेन बिल्डिंगला 100 वर्षाच्या, 90 वर्षाच्या वरती झालेली आहे आणि ही बिल्डिंग आता म्हणजे याच्यात ड्रेनेजचे वगैरे प्रॉब्लेम वगैरे आता मोठ्या प्रमाणात आहे, कारण जुनं ड्रेनेज झालं आहे, जुने आतमध्ये सगळे अंडरग्राऊंड पाईप वगैरे सगळे जुने आहे. आणि आता 300 खाटांचं झालं, आता एका एका बेडवर आपण जास्ती लोक ठेवतो, तर 300 खाटांचं आपलं GR निघाला तर इथे एक नवीन बिल्डिंग असणं झाली तर सिंगल बिल्डिंग. आता आपल्या इथे मल्टिपल बिल्डिंग्स आहे, एक इथे आहे, एक मागे आहे, ते डायलिसिस युनिट तिकडे आहे, म्हणजे असे वेगळ्या वेगळ्या ठिकाणी आहे. तर एक त्यांनी मॅनेज करायला दिक्कत होते, तर एकच बिल्डिंग आणि नवीन बिल्डिंग झाली तर त्याचा नक्कीच रुग्णसेवेत, हाऊसकीपिंगमध्ये, साफसफाईमध्ये आणि प्रत्येक गोष्टीत त्याचा फायदा होईल.
ठीक आहे, धन्यवाद.